अंदाजे अंदाजे जे काही सात मार्चचं गॅजेट निघालं सावंत साहेब, त्यानुसार त्या गटातलं किती चाललं?
शक्तिपीठ महामार्गाचा दुसरा टप्पा अ, चालू झालेला आहे आणि अ, LATUR जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील अ, मोरवड आणि मोटेगाव या ठिकाणी अ, शेतकरी अ, शासकीय अधिकारी मोजणी करण्यासाठी आले होते. शेतकऱ्यांनी त्यांना विरोध करत वापस पाठवलेलं आहे. नेमकं शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेणार आहोत.
हा प्रस्तावित Shaktipeeth Mahamarg रेणापूर तालुक्यातल्या पाच गावातून जातोय, तर त्यापैकी दोन गावातल्या फक्त एक तीन ते चार शेतकऱ्यांच्या जमिनी जातात. मग यांची संख्या कमी असून हीच प्रशासनानं बाब डोळ्यासमोर ठेवली आणि आज त्यांचा मोजणीचा प्रोग्राम लावला होता. तर या शेतकऱ्यांनी बोलवल्यावरून आम्ही आजूबाजूचे सर्व बाधित शेतकरी, बाकी इतर गावातले सर्व शेतकरी एकत्रित आलो आणि आलेल्या मोजणी अधिकाऱ्यांना मोजणी कुठलीही न करता परत पाठवतो पाठवलेला आहे. आज आमची सरकार दरबारी एकच मागणी आहे की हा Shaktipeeth Mahamarg कायमस्वरूपी रद्द करावा, कारण LATUR जिल्ह्यामध्ये मांजरा उजवा कालवा, मांजरा डावा कालवा या दोन कालव्याच्या लाभ क्षेत्रातल्या बागायती जमिनी या महामार्गामध्ये बाधित होत आहेत आणि या भागामध्ये जास्तीत जास्त अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी आहेत. जरी संयुक्त कुटुंब असले तरी कुटुंबाला प्रत्येक कुटुंबाला जर विचार केला तर हे दोन एकर ते तीन एकर, एक एकर अशा स्वरूपाच्या जमिनी येतात. या कुटुंबाने जायचं कुठं हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि बागायती जमिनीचं तुम्ही नुकसान करून कुणाचा विकास साध्य करणार आहेत? नागपूर रत्नागिरी महामार्ग ऑलरेडी अस्तित्वात आहे. तुम्हाला खरंच विकास करायचा आहे तर मराठवाड्याला पाणी द्या. तुम्ही नदीजोड प्रकल्पाचं जे काही तुमच्या सरकारचं व्हिजन आहे तर ते पूर्ण करावं. ते आमची शेतकऱ्यांकडनं तुम्हाला साध आहे. तुम्ही ह्या हा जो निधी आहे सगळा हा पूर्ण नदीजोड प्रकल्पाला द्या आणि हा महामार्ग या भागातून कायमस्वरूपी रद्द करा.
आणखीन काही शेतकरी आहेत आपण?
हा, मी बहुभूधारक शेतकरी होतो, पण आता जमीन कमी झालेली आहे, कुटुंब मोठं झाल्यामुळं आणि कुटुंब मोठं झाल्यामुळं आता सध्या आठ एकर जमीन आहे, त्याच्यामधून तीन एकर जमीन रोडमध्ये जाते आता. मग ते अल्पभूधारकच होतोय आणि नोकऱ्या नाहीत आणि पान भरत असल्यामुळं सध्या उपजीविका त्याच शेतीवर होती आणि समजा नोकरी नसल्यामुळं शेती हे उपजीविकेचं साधन असल्यामुळं तर ते रोडमध्ये जर गेलं तर अति नुकसान होतं, उपासमारच होती. तर त्याच्यामुळं हे रोड होऊ नये असं आमचं मत आहे.
आता आपल्यासोबत आहेत LATUR आणि बीड जिल्ह्याच्या मध्यवर्ती सीमावर्ती भागातील अ, ह्या पण जे- जे शेतकरी आलेले आहेत. काय सांगा, आपलं काय म्हणणं आहे आपलं विरोधाचे?
मी प्रकाश हरिंद्र चव्हाण, नांदगाव, आंबेजोगाई तालुका, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. तर ही महामार्ग जो घाट धरलाय शासनानं, हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द करावा. ह्याच्यापासून शेतकऱ्याला काहीही फायदा नाही, कंत्राटदाराचा पाय फायदा आहे. शेतकरी भूमिहीन झालेले आहेत आधीच, तर म्हणजे गट गुंठावर आले हेक्टर तर सोडाच, एकर आणि गुंठेच नाही, भूमिहीन झालेले शेतकऱ्यांनी काय करायचं? तर हा रस्ता बारा जिल्ह्यातून जाणार आहे, ते कायमचा बंद करावा, ही माझी सरकारला हात जोडून विनंती आहे.
आणखीन काही शेतकरी?
हा शक्तिपीठ खरं तर कुणाची मागणी नसताना ही शेतकऱ्यावर लादला जात आहे आणि हा आमचा ग्रीन बेल्ट आहे, सगळे ऊसाचे शेतकरी आहेत. परंतु या शेतकऱ्याला एकतर ऊस असल्यामुळे आणि अल्पभूधारक, आता माझी जमीन दोन एकर जाते, राहती एक एकर, आणि बाधित शेतकऱ्यापेक्षा राहिलेले शेतकरी पूर्ण अक्षरशः उन्हामध्ये येणार आहेत, कारण त्यांच्या जमिनी नापीक होणार आहेत. ज्या जमिनी रोडच्या पश्चिमेला आहेत त्या अक्षरशः पावसाळ्यात आठ आठ दहा दहा दिवस पाण्यात राहणार आहेत. त्याच्यामुळे त्या जमिनी जर दहा दिवस पाणी राहिलं तर ही बरेच पिकं नापीक होणार आहेत आणि नापीक झाल्यामुळं इकडचा हा भाग सगळा उद्ध्वस्त होणार आहे. म्हणून हा शक्तिपीठ खरोखर सरकारला नम्र विनंती आहे, हा शक्तिपीठ रद्दच झाला झाला पाहिजे. कारण शक्तिपीठ
रस्ता रस्ता झाला तर दळणवळणाची साधनं वाढतील.
काय नाही, दळणवळण ही सगळं नाटक आहे. दळणवळण काय नाही, दळणवळण आमचा शेतीतला माल बाहेर काढा ना, कृष्णा खोऱ्याचं पाणी आणा ना, उत्पन्न वाढेल, आमचा माल बाहेर न्या. हा आहे ती रोड नीट करा आमचे, आम्हाला शेतात जायला रोड नाहीत. आणि तुम्ही दळण वाढविता कुणाचं? तुम्हाला विदर्भात आमचे लोक दलिद्री करून न्यायचेत का तुमच्या नोकऱ्या करायला विदर्भाला? ही अक्षरशः नौटंकी आहे आणि दो सगळ्यात धोक्यादायक हे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत. कारण हुकुमशाही बरी. तुम्ही काय म्हणतायत की पोलीस, आता पोलिसचा वापर ही लोकशाही का हुकुमशाही आहे? पोलिसचा वापर शेतकऱ्यावर कशामुळे? तुम्ही आम्ही तुम्हाला निवेदन दिले घरपोच तुमच्या कलेक्टर साहेबाला की आमचा विरोध आहे, तरी पण पोलीस कशाला आणायला? अहो औरंगजेब असा वागला नाही कधी. आणि तुम्ही जर आमच्या शेतकऱ्याकडे गाड्याची गाड्या घेऊन येता आणि मध्ये कुकुर शेतकऱ्याला गाड्यात घालता, हे कुठला न्याय आहे? लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? याचा आधी मंत्रिमंडळात याचा आधी आम्हाला निकाल द्यावा, ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? आणि नंतरच मग ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात. आमचा विरोध आहे ना, आमच्या या समोर या, आमच्या काय अडचणी आहेत मांडा, चर्चा करा.
चर्चा करा,
वीस फूट उंच काय तळे करायचेत का आमचे? हे सगळे वीस फूट वर जर गेला तर हे अक्षरशः वरचे तळेच आहेत ना. मग आम्ही काय नावा न्यायच्यात का? आम्हाला पायी जाता येत नाही, पुन्हा नावा ठेवायला लागतील शेत व्हायला, जी टेंबा बेट राहतील, काही सपाट जमिनी तर राहणार नाहीत. हे कुठं चाललंय? कुणाचा विकास करायला तुम्ही? विकास फक्त विदर्भ वेगळा करायचा आहे त्यांना. राजधानीला आम्हाला दलिदर करून आम्हाला तिथं दहा दहा तास नोकऱ्या करायला लावायच्या विदर्भात. त्यांनी लोकांचं देणं घेणं नाही.
आणखी
म्हणून हात जोडून विनंती आहे, हा शक्तीपीठ रद्द झालाच पाहिजे.
आणखी काही एक शेतकरी आहेत. बोला.
मी रामेश्वरचा मनोहर कराड. ही आता हाय तर ती रस्ते दुरुस्त नाहीत आणि ही नवीन रस्ते करून शेती सगळे अल्पभूधारकच शेतकरी आहेत, सगळे अल्पभूधारकच शेतकरी आहो आम्ही. आधी पुन्हा ह्याच्यातून बी रस्ता गेला तर शेती आहे ती बी वाहता येत नाही आणि पुन्हा मग ह्या सडकेचा काय उपयोग शेतकऱ्याला काय राहणारच नाही. शेतकऱ्यासाठी तर नाही सर. पर्यटन स्थळ पर्यटन स्थळ असं म्हणता येत समजा शासन काय असेल ती पर्यटनाला जाईल कोण? हे काय अधिकाऱ्याचे पोरं जातील, शेतकऱ्याचे तर जाणार नाहीत शेतकरी.
मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच हा शेतकरी तर काय आपलं काही मुख्यमंत्र्याशी काही बैठक वगैरे झाली का, बोलणं झालेलं?
नाही, शेतकऱ्याला विश्वासात घ्यायचं असलं तर नाही नाही मुख्यमंत्रीची बैठक नाही कोणासंग झाली नाही.
शेतकऱ्याला बोलले जिल्हे
कुठल्या शेतकऱ्याला बोलिलच नाही ना मुख्यमंत्र्यांनी. फक्त माजी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं किंवा शक्तीपीठ रद्द करू म्हणून.
आमदारला देखील विचारलं.
माजी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं किंवा निवडणुकीच्या अगोदर किंवा शक्तीपीठ रद्द करू म्हणून. त्याच्यानंतर पुन्हा हे डायरेक्ट मुख्यमंत्री झाले आणि पाहिलं त्यांचं स्टेटमेंट की शक्तीपीठ मी करूच कसा बी करू, काय करू असं तसं म्हणून त्यांचं स्टेटमेंट आहे.
काही तरुण शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू.
साहेब, मी बालाजी हाके, माझं शेत जाते नऊ एकर. तर आम्हाला विश्वास होता की एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस सांगितलं की वा ही अधिसूचना आम्ही रद्द केली निवडणुकीच्या आधी, मग त्यावेळेस लोकांमध्ये कुठेतरी विश्वास बसला, लाडकी बहीण, शक्तीपीठ महामार्ग रद्द, त्यामुळे जनतेने त्यांना मतदान करून निवडून दिलं. बरं, तुम्ही निवडून दिल्यानंतर तुम्ही पहिल म्हणजे मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसल्या बसल्या पहिली घोषणा तुम्ही करताय की शक्तीपीठ महामार्ग आम्ही करणार म्हणून. मग लोकांनी तुम्हाला, लोकांची विश्वासार्हता काय जपली तुम्ही? मग लोकांना तुम्ही विश्वास काय दिला? आणि जर तुम्ही अशी फसवेगिरी करणार असाल तर महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ महामार्ग होणार नाही नाही. आणि मुळात आता आम्हाला अशी शंका येते की येणाऱ्या काळामध्ये म्हणजे पुढच्या टर्मला वेगळा विदर्भ करण्याची फडणवीस साहेबाचं जे स्वप्न आहे ते त्यांना पूर्ण करायचंय. आता मुंबई आणि नागपूर हा त्यांनी महा समृद्धी महामार्ग केलाय, त्याच पद्धतीने शक्तीपीठ महामार्ग करून जी कोकणपट्टा आणि विदर्भ हा मार्ग मराठवाड्यातून जो जातोय हो त्या त्यांना तो एकत्रित करायचा आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्याला बघायला मिळेल की वेगळा विदर्भ करून त्या विदर्भाचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस राहतील, एवढं आम्हाला त्यांचं ड्रीम प्रोजेक्ट आम्हाला कळलेलं आहे. आता शेतकरी काय वेडा राहिलेला नाही, त्यामुळे फडणवीस साहेबांनी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या आणि शक्तीपीठ महामार्ग करण्याचा घाट त्यांनी करू नये. येणाऱ्या काळात शेतकरी त्यांना सहकार्य करणार नाही.
तर हे होते शेतकरी, यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वेग- वेगळा विदर्भ करण्यासाठी हा शक्तिपीठाचा घाट घातलेला आहे. अं, त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध होत आहे आणि हा विरोध कायम राहील असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, LATUR.